नमस्कार, शासन जाहीर युट्यूब चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी ब्रेकिंग म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली अतिशय महत्त्वाची बातमी. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार दोन मोठे आर्थिक लाभ. त्या संदर्भात संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यापूर्वी तर आपण चॅनल नवे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला चला, आजच्या अपडेट सविस्तर समजायला सुरू करूया. सरकारी कर्मचारी यंदाच्या वर्षी दिवाळी अधिकच आनंदाची जाणार आहे, कारण यावर्षी सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन पेन्शन योजना बरोबर वाढीव महागाई भत्त्यासह घरभाडे भत्त्यामध्ये वाढ होणार आहे. यामुळे यंदाच्या वर्षी दिवाळी सरकारी कर्मचाऱ्यांना अधिकच लाभदायक ठरणार आहे. नवीन सुधारित पेन्शन योजना. सरकारी कर्मचारी केंद्र सरकारकडून नवीन युनिफाईड पेन्शन योजना मंजूर करण्यात आलेली आहे. सदर योजना राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना जशाची तशी लागू करण्याचा निर्णय राज्य सरकारकडून घेण्यात आला आहे. सदर योजना लागू करण्यासंदर्भात अधिकृत अधिसूचना दिवाळीपूर्वीच निर्गमित होणार असल्याची माहिती समोर येत आहे. सदर युनिफाईड पेन्शन योजनेमध्ये सरकारी कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय पेन्शन योजनेपेक्षा अधिक लाभदायक ठरणार आहे, कारण सदर युनिफाईड पेन्शन योजनेमध्ये जुनी पेन्शन योजनेप्रमाणे सेवानिवृत्तीच्या वेळी मूळ वेतनाच्या 50% रक्कम पेन्शन म्हणून दिली जाणार आहे. याबाबत अधिक स्पष्टता अद्याप सरकारकडून देण्यात आलेली नाही, परंतु सदर पेन्शन योजनेमध्ये राष्ट्रीय पेन्शन योजनेपेक्षा कर्मचाऱ्यांना अधिक लाभदायक मिळणार आहे. वाढीव 3% महागाई भत्ता. सरकारी कर्मचाऱ्यांना माहे जून 24 पासून 3% महागाई भत्ता लाभ लागू करण्यात येणार आहे. यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना एकूण महागाई भत्ता हा 50% 53% केला जाणार असल्याने महागाई भत्ता वाढीसह घरभाडे भत्त्यामध्ये देखील मोठी वाढ होणार आहे. त्यामुळे सरकारी कर्मचारी एकूण पगारामध्ये मोठी वाढ होणार असल्याचे दिसून येणार आहे. जून महिन्यापर्यंतचे ऑल इंडिया ग्राहक निर्देशांक केंद्रीय कामगार मंत्रालयाकडून सादर करण्यात येणार असून डे वाढीचा निर्णय या महिन्यात शेवटच्या आठवड्यापर्यंत घेतला जाणार असल्याची मोठी शक्यता आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी नवीन पेन्शन योजना, महागाई भत्ता वाढ आणि घरभाडे भत्त्यामध्ये मोठी वाढ करण्यासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.